नमस्कार, Bharat News चोवीसमध्ये आपलं स्वागत करत आहे. स्थानिक वायगाव येथे पंचावन्न किलो गटातील कबड्डीच्या सामन्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात गावातील नागरिक व तरुण सर्व एक वाटले आणि या कबड्डी उत्साहामध्ये सहभागी झाले. यावेळी गावातील सरपंच शांताताई गाडे व उपसरपंच अभय देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आणि प्र प्रथम पारितोषिक ऋषिकेश झासकर व द्वितीय पारितोषिक स्वाती सुरेंद्र खंडाळे, तृतीय पारितोषिक व अनिल वैद्य, चतुर्थ पारितोषिक प्रवीण इंगोले व भोजनदान स्नेहल जौंजाळ व द्वितीय दिवशी भोजनदान अभय देशमुख यांच्याकडून देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात बाहेर जाऊन खेळाडू हे उपस्थित झाले आणि प्रथम पारितोषिक मेळघाट येथील खेळाडूंनी विजयी होऊन हा मान पटकावला. त्यावेळी गावामध्ये उत्साहाचे आणि मोठ्या आनंदाचे वातावरण तयार झाले. यावेळी विश्वेश्वर मंडळाचे सर्व कार्यकर्ते या उत्साहामध्ये सहभागी होऊन हा उत्साह त्यांनी पार पाडला.
बहुत अच्छी रही बोलना और यहाँ के नियम बहुत अच्छे नियम से लेकर अपनी कमेटी, वायगांव की कमेटी अ, बहुत अच्छी हम अपने खाना से लेकर सब कुछ अच्छा रहा और एम्पायरिंग से लेकर सब कुछ यहाँ की समी अ, कमेटी भी बहुत अच्छी रही और हम अ, मेलघाट धारनी से आए अपने वायगांव में और यहाँ से प्रथम बख्शीश मारे बस और यहाँ की कमेटी को बहुत बहुत धन्यवाद।